42 कमिटी आहेत. हे 19वं वर्ष आहे आपलं, म्हणून आपण जसं जसं रायगड शिकवत गेलं आणि महाराज शिकवत गेले, नवीन नवीन चॅलेंजेस दरवर्षी महाराज देत असतात, कारण की त्यांना मी ऑब्स्टॅकल्स नाही म्हणणार, चॅलेंजेस म्हणणार. आणि त्या चॅलेंजेसमधून आपण शिवभक्त आहोत, कधी काळ मावळे असणार आणि आपण पण लढलेलो आहोत. काल जसा पाऊस खूप मोठा आला आणि इथं गडावर वादळ आलं आणि जेवढा आपण बघताय हा पूर्ण मागं पेंडॉल लागलेला, तो लावून तयार होता, पण तो पूर्ण उडून गेला होता. पण शिवभक्तांच्या मदतीने आणि समितीच्या आणि प्रशासनाच्या मदतीने आपण सर्व परत उभा केलेला आहे.
सध्या आपण आहोत रायगडावरती आणि आपल्यासोबत आहेत आई साहेब. त्यांना आपण विचारूयात आता तयारी कशी चालली आहे सोहळ्याची.
खूप छान चालली आहे तयारी आणि आपण जसं बघू शकताय प्रत्येक समिती तर काम करतेच, पण जिथं कमी पडते, कारण की समिती मला वाटते जवळजवळ 3000 मनुष्यबळ आहे आपल्या समितीमध्ये, महाराष्ट्रातून सर्व लोक येतात. पण त्याच्याबरोबर जे शिवभक्त इथं आपल्या राजाचा राज्याभिषेक सोहळा बघण्यासाठी आलेले आहेत ते सुद्धा आपला हात लावतात आहेत आणि मदत करतात आहेत.
आता मॅम, आता आम्ही बघितलं म्हणजे मी फर्स्ट टाइम आले गडावरती, बट इथे पाण्याची उत्तम सोय, एकही कचरा नाही, एवढ्या कमिटी म्हणजे कोणकोणत्या कमिटी काम करतात आणि त्यांची निवड कशी करता तुम्ही?
42 कमिटी आहेत. हे 19वं वर्ष आहे आपलं, म्हणून आपण जसं जसं रायगड शिकवत गेलं आणि महाराज शिकवत गेले, नवीन नवीन चॅलेंजेस दरवर्षी महाराज देत असतात, कारण की त्यांना मी ऑब्स्टॅकल्स नाही म्हणणार, चॅलेंजेस म्हणणार. आणि त्या चॅलेंजेसमधून आपण शिवभक्त आहोत, कधी काळ मावळे असणार आणि आपण पण लढलेलो आहोत. काल जसा पाऊस खूप मोठा आला आणि इथं गडावर वादळ आलं आणि जेवढा आपण बघताय हा पूर्ण मागं पेंडॉल लागलेला, तो लावून तयार होता, पण तो पूर्ण उडून गेला होता. पण शिवभक्तांच्या मदतीने आणि समितीच्या आणि प्रशासनाच्या मदतीने आपण सर्व परत उभा केलेला आहे. तर काय परत पाऊस आला तर आपण काय करणार, परत उभा करणार.
परत
हे कोणी शिकवलं? शिवाजी महाराजांनी शिकवलं.
बरोबर मॅम. आणि
Thank you. <laughs>
एकूण किती कमिटी काम करतात?
42.
42. आणि त्याच्यामध्ये आम्ही पाहिलं मुलींची संख्याही खूप जास्त आहे.
खूप जास्त आहे, खूप.
आणि काल आम्हाला भेटल्याप्रमाणे दोन मुली होत्या की त्यांनी तुमच्यासोबत मिळून पूर्ण गड साफ करण्यास सुरुवात केली.
हो, आणि त्याच्यातली एक मुलगी मला आवर्जून सांगायचंय, बिचारीचं बूट ओलं झालं होतं, तर तिने बूट काढून ठेवलं होतं आणि मग माझ्याबरोबर तिची ड्युटी लागली.
आणि एवढ्या मोठ्या गडात
तिला माहीत नव्हतं एवढी अवघड ड्युटी आहे, कारण की आम्ही आजच माझा एक रेडिओवर बाईट झाला, मी सांगितलं आज पर्यावरण दिवस आहे आणि आपल्या ह्याच्या माध्यमातून मला तो एक मेसेज द्यायचा आहे. इथं जे वर चॉकलेट्स विकल्या जातात तर ते चॉकलेटचा रॅपर असा तोडला जातो आणि तो तुकडा तो फेकला जातो, तो आपल्या गडावर येतोय, तो चुकीचा आहे. आपण येताना बाटली घेऊन यावी स्वतःची पाण्याची, जेणेकरून आपण 8 RO systems लावलेले आहेत. आपण फक्त, आम्ही पण आमची फक्त स्टीलची बॉटल घेऊन येतो, आपण त्याच्यातून घ्यावा म्हणजे कचरा होणार नाही. ताटवाटी आणली तर पत्रावळी नाही, तरी आम्ही पत्रावळी म्हणजे प्लास्टिकच्या नाही घेतलेल्या आहेत, पण लाखो लोकांना देण्यासाठी आपण ताटवाटी देऊ शकत नाही. पण आपण स्वतःची आणली ताटवाटी, मी माझी आणते, आपण सर्वांनी आणावं. संभाजीराजे म्हणतात माझा गड माझी जबाबदारी.
जबाबदार आहे.
आणि हे आजच्या दिवशी आपण प्रण करणं सगळ्यांनी फार गरजेचं आहे. आणि शिवभक्त हा सगळ्यात म्हणजे प्रेमळ आणि महाराजांसाठी येणार आहे. त्यांना फक्त प्रेमाने सांगितलं तर शिवभक्त ऐकतो, कारण की त्यांना स्वतःला महाराजांचं रायगड जे महाराजांचं सगळ्यात आवडतं गड होतं आणि राजधानी, ते स्वच्छ ठेवायची.
आणि पाहिलं तसं फिल्टरचं पाणी आणि एवढ्या सगळ्या येणाऱ्या एवढ्या सगळ्या येणाऱ्या मावळ्यांसाठी त्यांच्या जेवणाची एवढी उत्तम सोय, नाश्त्यापासून चहापर्यंत, आणि ते बोलवून घेतात, तर मग याची सगळी तयारी कशी करता तुम्ही?
आरो पूर्ण येतो. ही जी जेवणाची टीम आहे, ह्या वर्षी 3 वर्ष झाले एक आणि जगदीश्वरच्या मार्गावर पण चालू झालेली आहे. खाली 3 आहेत, वर दोन आहेत. सगळ्यात जुनी आहे जी तुम्हाला शिरकाईच्या पाठीमागं दिसणार. म्हणजे त्याच्यात ज्या आजी आहेत त्या सातत्याने, तिथला जो स्टाफ आहे 40 जणांचा, ते सवळकरी आहेत, ते 19 वर्ष न चुकतात तेच येतात. म्हणजे त्यांना इथले शिवभक्त हे कुटुंब आहे आणि आपल्या मुलांना कसं खाऊ घालायचं आणि बोलवतात हं.
अच्छा. हम्म.
कुठली समिती राहिली असेल शाहिरीची आणि ह्याची, अरे ते जेवले नाही त्यांना यायला सांगा.
अच्छा.
आपण सर्वजण थोडक्यात तुम्हाला जे समजायचं आहे, पहिल्यांदा आलेला आहे, एकाच सिंपल भाषेत मी आपल्याला समजवतो. आपण सर्वजण इथं महाराज इथं म्हणजे छत्रपती झालेले आणि त्यांच्या राज्याभिषेकसाठी आपण सर्वजण इथं येत असतो. येणाऱ्या प्रत्येक शिवभक्तात हीच भावना आहे. म्हणून कुणालाही त्रास, ज्यांना 5 स्टारची सोय पाहिजे आहे तो इथं येऊ शकत नाही. ज्यांना महाराजांनी लढाया स्वराज्यासाठी कशा लढल्या आणि कशा जिंकल्या तेच फक्त इथं येऊ शकतात.